तुम्ही ब्लाऊज शिवत असाल आणि ब्लाऊज शिवल्यानंतर जे अस्तर उरतं त्या अस्तराचा आपण आज खूप सुंदर असा उपयोग करणार आहोत. तुम्ही हे तीन प्रकारे वापरू शकता. takau pasun tikau वस्तू मी आज बनवणार आहे. तर 7 बाय 8 इंचाचा कागद घेतलेला आहे मी. तो अशा पद्धतीने आपल्याला मार्क करून घ्यायचा आहे. मी स्क्रीनवरती याचं मेजरमेंट दिलेलं आहे. तर अशा पद्धतीने मी अस्तर जे आहे ते कट करून घेतलेलं आहे आकाराप्रमाणे आणि अस्तर आणि त्याला बेससाठी एखादा कपडा आपल्याला जॉईन करायचा आहे. तोच पीस मी इथे घेतलेला आहे जो आधी कट केला होता तो 2 इंचावर असं मार्क करून परत असा आकार मी इथे ड्रॉ करून घेतलेला आहे. तर मी ते 2 शेप बनवलेले आहेत. तुम्ही एकसुद्धा शेप बनवू शकता. एकावरती एक कपडा ठेवून मी असं शिवून घेतलेला, आतून बाहेर कपडा काढून घेतलेला आहे. त्यानंतर हे दोन्ही पीस जे आहेत ते एकावरती एक ठेवून याला पायपिंग करून घ्यायची. सुंदर अशी डिझाईन आपली तयार होते. takau pasun tikau वस्तू तुम्ही 3 प्रकारे वापरू शकतात. अशा पद्धतीने सर्कलमध्ये हे जॉईन करून घ्यायचं. त्यानंतर मध्ये जिथे गोल दिसते तिथे सुद्धा दोन्ही बाजूने खालून आणि वरती दोन्ही बाजूने कपडा लावून घ्यायचा. सुंदर असं आपला 3 प्रकारे म्हणजे बसण्यासाठी तुम्ही याचा वापर करू शकता किंवा tatavaracha rumal म्हणून सुद्धा तुम्ही याचा वापर करू शकता किंवा doormat म्हणून सुद्धा तुम्ही याचा उपयोग.